Manoj Jarange Patil यांचं मुंबईत उपोषण होणार आहे आणि त्या अनुषंगाने शिष्टमंडळ मुंबईत आलं होतं. मुंबईतल्या समन्वयकांसोबत बैठक झालेली आहे. नेमकं काय ठरलं विचारूया. काय ठरलंय बैठकीमध्ये, कशा प्रकारचं नियोजन असेल, कुठे सभा होईल?
सभेचं नियोजन आमचं आहे की शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथेच आमचा घ्यायचा प्रयत्न आहे. परंतु आम्ही 3 ठिकाण पाहत होतो, छत्रपती शिवाजी महाराज पार्क, आझाद मैदान आणि BKCचं ग्राउंड. कारण काय होतं, छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे अतिशय उत्तम ठिकाण आहे, कारण तिथे दरवर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबरला लाखो अनुयायी येतात, त्यामुळे तिथे सगळी सुविधा होऊ शकते असं आमची चर्चा झाली आहे. परंतु प्रशासन आता आम्हाला कुठली परवानगी देतोय, कारण शेवटी प्रशासनाच्या हातामध्ये, परंतु सोयीस्कररित्या होईल. आणि जे आमच्या आंतरवाली सराटीवरनं जे शिष्टमंडळ आले, आमची व्यवस्थित चर्चा झाली आहे. आम्ही संपूर्ण महामुंबई टीम येते, म्हणजे रायगड, ठाणे, नवी मुंबई, मुंबई आणि पालघर हे 5 जिल्हे म्हणून आमची महामुंबईची टीम आहे. ते संपूर्ण स्वागत आला, म्हणजे एकदा लोणावळा पार पडला की आमच्या हद्दी मुंबई येतात आणि तिथपासून आम्ही चांगली व्यवस्था जी जी आमच्या परीने करता येईल ती करेल. कारण आम्ही
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
2017ला ज्यावेळेस महामुंबईच्या वतीने त्या मोर्चा घेतला होता तो ऐतिहासिक होता, तर 50-60 लाख लोक व्यवस्थितपणे आली आणि सुखरूप गेली होती. त्यामुळे आम्हाला अनुभव आहे, त्या अनुभवाची गाठ आणि आमची संपूर्ण टीम ही महामुंबईची असल्यामुळे आम्ही अतिशय व्यवस्थितरित्या हा येणारा आंदोलन आम्ही हाताळू.
लाखोच्या संख्येत मराठा बांधव येतील, नियोजन कसं असेल?
निश्चितच सांगितल्याप्रमाणे की लाखोच्या नाही करोडोच्या संख्येने येणार आहे आणि मुंबईमध्ये रोज 2-3 कोटी लोक येतात जातात, त्यामुळे मुंबई सगळ्यांना सामावून घेते आणि मराठे अतिशय शांतताप्रिय आहेत, आपला न्याय हक्क मागण्यासाठी, त्यामुळे व्यवस्था संपूर्ण आम्ही व्यवस्थित करू त्यांची काय
किती दिवसात हा निर्णय होणार आहे पुढचे, की कुठे सभा व्हायची आहे, कसे येणार आहेत?
पुढच्या 4-5 दिवसातच, कारण आम्ही आता पत्र दिलेले आहेत आणि पुढच्या 4-5 दिवसात प्रशासन आम्हाला एखादं ठिकाण ठरवून देईल. कारण एवढं मोठं नियोजन करायचं आहे तर प्रशासनाने उगाचच नेहमीप्रमाणे की बाबा शेवटच्या 2 दिवस आधी परवानगी देणं ते योग्य होणार नाही. प्रशासनाने सुद्धा पुढच्या 4-5 दिवसात आम्हाला परवानगी दिली पाहिजे, जेणेकरून संपूर्ण नियोजन आम्हाला करता येईल.
Video journalist Sumit Manoj Kulkarni, Zee 24 Taas, Mumbai.